JEE, NEET, MHT CETच्या आदर्श तयारीसाठी आदर्श शैक्षणिक संकुल घेऊन येत आहे अपेक्स अकॅडमी विटा. तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसन सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, मुला मुलींकरता स्वतंत्र मेस आणि हॉस्टेल, बस सुविधा, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस. तेव्हा तुमच्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी आजच त्याचा प्रवेश अपेक्स अकॅडमी विटामध्येच निश्चित करा. आदर्श शैक्षणिक संकुल विटा, विटा कुंडल रोड.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. धर्मवीर संभाजी महाराजांचा खरा इतिहास समाजाला समजावून सांगणे गरजेचे असून कर्तृत्ववान पराक्रमी शिवाजी महाराजांच्या व संभाजी महाराजांच्या शिवचरित्राचे व शंभू चरित्राचे गावोगावी प्रसार होणे आवश्यक असल्याचे मत उद्योजक व माजी नगरसेवक कपिल ओसवाल यांनी व्यक्त केले आहे. इस्लामपूर येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची 367वी जयंती उत्साहात पार पडली. यावेळी ते बोलत होते. यावेळी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सचिन ढोकळे, मंडळाचे कार्यकर्ते प्रसाद माळी, अभिजित माळी, सूरज राऊत, सुनील जांभळे, राहुल जांभळे, सचिन माळी, शीतल कराडे, अमोल ठाणेकर, नितीन पिसे आदी उपस्थित होते. लक्ष्मण पाटील, 7 Star News, Islampur.